तर मित्रांनो, आज चोराडीचं मैदान पार पडतंय आणि आज या मैदानात दुसऱ्या सेमीमध्ये एक आदत नंदीने एक सेमी पास केला आहे.
नाही,
तर लांबून आली दादा हे. दादा, पहिल्यांदा आपलं नाव काय?
नारायण वाघ सावळी,
कुठून आलाय आपण?
बुलढाणा.
बुलढाणावरून आलाय. काय सांगा, कधी निघाला होता बुलढाणावरून काय?
आम्ही 4-5 दिवस अगोदर येले इकडे मित्राकडे उतरेले गार्डीला.
बर. कोणते कोणते नंदी घेऊन आला इकडे?
आम्ही हा बागी आणि तो काशी, दोन नंदी घेऊन आलो.
दोन नंदी घेऊन आलाय. मग आज जोडी कुठली पळवली काय?
नाही, घरचाच पळवतो आम्ही.
घरचंच पळवता? कसे पळतात नंदी काय आपले, सांगा की जरा.
ते पळता व्यवस्थित पळतात. तो शिदेला पळतो, आडावीला पळतो.
इकडच्या फेऱ्यात मैदान पहिलं तिकडे आलाय का पहिल्यांदा?
नाही, पहिले येले 2-3 वेळा, 2-3 वेळा गाडी राहिलेली आपली गुलाला.
येऊन गेलाय का? राहिलेले.
हा,
मग त्या आशेने परत तुम्ही इकडे आला थोडक्यात.
हो. नाही, आम्ही पेडगावच्या हिशोबाने येले, पण जास्त गॅप होता त्याच्यामुळे एक मैदान परत मदत करून घेतलं.
बर. इकडचं मैदान कसं वाटतं एकंदरीत?
मैदान चांगलं आहे, व्यवस्थित आहे, आमच्या शंकरपाटापेक्षा व्यवस्थित आहे.
तर दादा, आपल्या ह्या बैलाची खासियत काय सांगाल आपण?
खासियत म्हणजे अशी, आमचे शंकरपाटातले बैल आहे तळात थोडे कमी निघतात, पण समोरच्या रानाला निकाल घेतात. दोन्ही बैल म्हणजे हा थोडा विसवा निघतो बुडात, तो समोर जास्त बोलतो, हा बुडात जास्त बोलतो. नर्मादी गाडी पळती.
बर. आणि खऱ्या अर्थानं आज हे ओपनचं मैदान होतं, एक चांगलं मैदान दिसतंय आणि त्यात तुमच्या नंदीना फायनल साठी पात्र झालाय. काय आनंद आहे आता?
आनंद खूप सारा आहे. इथल्या दुरून आलो, गाडी फायनलला राहिली.
कसं कसं वाटतंय म्हणजे पहिला म्हणजे तुम्ही घरचीच गाडी पळवता,
हा, घरचीच गाडी पळवतो आम्ही. घरच्या गाडीवर गुलालात राहिले त्या हिशोबाने आम्ही घरचीच गाडी पळवतो. शंकरपाटात पण हीच गाडी पळते आणि इकडे मग तीच पळवतो.
मग पहिरा वगैरे पडत नाही म्हणजे
नाही, पायरा पडलाच नाही.
काय सांगाल एकंदरीत ही दोन्ही ड्रायव्हर कुठं आपला?
ड्रायव्हर तो अभित दुरकरी म्हणून बसले.
तुमच्या इकडे सगळं तुमच्याकडे.
हा, आमच्या इकडाचे. हो, वस्तीला गाडीला.
मग इथं वस्तीला कुठं काय? गाडीला.
हा,
आता आपला हा जोड याच्या आधी तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये कधी पळालाय का इकडं?
हो, पळायला आहे.
कुठल्या मैदानात पळाली होती?
आता पिपळगावला नाशिकला मैदान झालं, तिथे एक नंबर केलेली जोडी हिची.
बर,
एक नंबर.
हा हा, त्याच्यानंतर आम्ही 2-3 ठिकाण केले, पण गावाचं नाव एवढं लक्षात नाही.
एक नंबर या जोडीने केला होता का? बर बर, हा हा. आता याच्याबरोबर काशीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
काशीचं वैशिष्ट्य म्हणजे तो गाडी सदरची गाडी पास होऊ देत नाही लवकर, शक्यतो होऊच देत नाही.
बर, हा,
म्हणजे हा त्याला लागून बी राहिला तर तो गाडी लावतो एकट्या जीवावर.
बर. म्हणजे गाडी बघून पळणं हे त्याचं वैशिष्ट्य आहे थोडक्यात.
आवाज.
म्हणजे शेजारची गाडी पास होऊन देत नाही.
हा, वैशिष्ट्य आहे. उघड्यावर पण पळतो, पब्लिकवर पण पळतो, असा काही प्रॉब्लेम येत नाही.
हा हा हा. फक्त गाडी,
आता पण आम्ही सेमीला उघड्यावर पळाले, हा पब्लिकवर पळाला.
बर, त्याला फक्त म्हणजे काशीला गाडी जर शेजारी असेल तर पास होऊन देणार नाही, मग किती स्पीडची गाडी असू द्या, एक त्याचं वैशिष्ट्य आहे.
हा, नाही नाही उद्या.
आता या ठिकाणी तीन फेऱ्याचं मैदान म्हटलं की आता तुम्ही एवढ्या लांबून इथं येता, मग इथं तुम्हाला सहकार्य कसं लागतं? कोण तुमचे सहकार्य तिथं?
सहकार्य आहे मित्रमंडळ.
तर आज ज्यावेळेस आता तुम्ही हे चोराड्याचं मैदान कसं काय ठरवलं या मैदानात पळायचं?
सांगतो. ठरवलं म्हणजे आम्ही पेडगावच्या हिशोबाने येलो होतो, पण गॅप जास्त दिसू लागला, त्या हिशोबाने म्हणलं एक मैदान करून घेऊ.
हा. हम्म. हम्म.
त्या हिशोबाने मग आज नियोजन केलं आणि आलतो.
म्हणजे पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात कुठेतरी रंगीत तालीम म्हणून एक सराव म्हणून तुम्ही आज गाडी पळवली.
आज नियोजन.
आता ते पेडगावचं एवढं एक मोठं हिंदकेसरीचं मैदान येते, त्याची तयारी कशी करण्यात आली?
हो. तयारी हीच गाडी पळणार आहे आमची.
बर, म्हणजे हिंदकेसरीच्या पेडगावच्या मैदानात पण हीच गाडी बांधणार?
हो.
ओपनला बांधणार का आदतला?
ओपनला.
ओपनला बांधणार आहे. नोंद वगैरे केली का तुम्ही गाडीची?
नोंद केलेली आहे.
नोंद केलेली आहे ना?
हो.
आता
दादा, पिंपळगाव मध्ये पण रिंगी छकडा होता तुमचा, बरोबर?
हा, आमची छकडी होती. हो.
इकडं तुम्ही येऊन म्हणजे सातारा छकडीमध्ये सेमी पास झालाय, कसं सांगाल? कारण की इकडचं तुमचं आणि इकडचं म्हणजे छकड्यामध्ये फरक आणि हा.
छकडीचा काय एवढा फरक नाहीये, फक्त हाणणाऱ्याचा थोडं पडतो फरक. आता ते आतापर्यंत तिकडे हाणत आहे, त्याच्यामुळे त्याला थोडा फरक पडला, पण काही एवढं विशेष झालं नाही.
म्हणजे रिंगी आणि सातारी छकडी याच्यात आता जसं थोडंफार म्हणलं जातं की बाबा काय फरक पडतो का, रिंगी वजनाला हलकी असते किंवा असं काय वाटतं का तुम्हाला?
नाही, आमच्या बैलाला काही फरक पडला नाही, काऊन की आम्ही सातारा छकडीवर इकडे पहिले मैदान केले, नंबर पण केला.
हा हा.
हो. आणि आता तिकडे केला तर तिकडे आमच्या गावाजवळ होते, त्याच्यामुळे ती छकडी वापरली.
आता हा घरचा तुमचा साज पळतोय, आता गोलालाच पात्र ठरतोय, एक नंबर पण करतोय, म्हणजे कुठेतरी तुम्हाला पैऱ्याला वगैरे बाकीच्या लोकांचे फोन वगैरे काही येत असतील की दोन्ही बैलांसाठी?
आणि फेऱ्याला फोन येते, पण मग आमची घरची गाडी पळवणार आहे, त्या हिशोबाने आम्ही कोणालाच काही सांगत नाही, सरळ सांगतो आमची घरची पळणार आहे.
बर बर, म्हणजे पायऱ्याला जरी फोन आला तरी बाबा फोन सांगतोय आपली घरचीच गाडी पळणार आहे.
हा. हा.
ठीक आहे.